नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कोळंबीची बिर्याणी बनवणार आहोत. मित्रांनो, आज बोटीला सुट्टी आहे आणि जी बोटीमध्ये कोळंबी भेटली होती ती आम्ही शेवटच्या दिवशी काढलेली होती आणि आता त्याच कोळंबीची आम्ही बिर्याणी बनवणार आहोत. सर्वात आधी आपल्याला कोळंबी साफ करून घ्यायची आहे आणि कोळंबी कशी साफ करतात त्याची एकदम सोपी पद्धत तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण जाऊ आणि काय काय पदार्थ लागतील, काय काय साहित्य लागणार आहे ना ते सर्व तुम्हाला दाखवणार आणि नंतर आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करू. मित्रांनो बघा, मोठी मोठी कोळंबी काढली होती बोटीतून. कोळंबी साफ करायला एकदम सोपं आहे. आपल्याला कोळंबीची आता साल काढायची आहे, अशी ही साल काढायची आहे. बघा, ही आता कोसा वेगळा झाला आणि कोळंबी वेगळी झाली, पण याच्यामध्ये एक धागा असतो जो काढणे महत्त्वाचे आहे. बघा, इथे काळ्या रंगाचा एक टिपका दिसतो, तो असतो कोळंबीचा धागा. बघा, हा काढायला लागतो, नाहीतर याच्यामध्ये चिखल असतो आणि तो जेवताना आपल्या तोंडामध्ये चावला जातो. बघा, हा धागा आता मी काढलेला आहे, दिसतो ना धागा. त्याच्यामध्ये चिखल बघा किती भरपूर आहे, चिखल खूप आहे. आणि हे धागे आपण वेगळे करणार आहोत. बघा, एक कोळंबी साफ करून झाली. असेच आपल्याला सर्व कोळंबी साफ करून घ्यायची आहे. थोडा लांब असू दे.
बघा मित्रांनो, कोळंबीचा धागा. प्रत्येक कोळंबीमध्ये कचरा नसतो, म्हणजे चिखल असतो तो कमी असतो. जर कोळंबी छोटी असेल तर त्या कोळंबीचा धागा नाही काढला तरी चालते, पण कोळंबी जर मोठी असेल, या साईजची कोळंबी असेल तर त्याचा नक्कीच धागा काढायला लागतो, कारण त्याच्यामध्ये चिखलाचे प्रमाण भरपूर असते, म्हणजे घाण खूप असते आणि ही घाण आपल्याला साफ केली तरच खाण्यासाठी चांगलं वाटते. बघा मित्रांनो, हा धागा कसा भरलेला आहे, चिखल याच्यामध्ये भरपूर होता. बघा मित्रांनो, धागा बघा किती कचऱ्याने भरलेला आहे. मित्रांनो, आता जवळजवळ सर्व कोळंबी साफ करून झालेले आहेत आणि सोडे पण भरपूर पडले आहेत. मोठ्या कोळंबीमध्ये धागा जास्त मोठा निघतो आणि तो काढायलाच लागतो. बघा किती मोठा धागा निघलाय, सोडे खूप निघलेत आणि लवकरच आपण आता बिर्याणी बनवायला जाऊ.
सर्दी झाली तुला.
बघा या कोळंबीमध्ये पण खूप मोठा धागा निघाला. आणि हे सर्व सोडे आहेत, कोळंबीचे सोडे. आता हे आपण मॅरिनेशन करण्यासाठी ठेवू आणि त्याच्यानंतर बिर्याणी बनवायला सुरुवात करू. मित्रांनो, आता कोळंबीचे आपण सोडे काढून घेतले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. कोळंबीचे सोडे मॅरिनेशन करणार आहोत आणि त्याच्यासाठी आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूण मिरची, त्याच्यानंतर निंबू आणि हळद. आता कोळंबी चांगली मिक्स करून झालेली आहे. 10 ते 15 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कृतीला सुरुवात करू. आता मस्त मॅरिनेशन होईल, 15 मिनिटं थांबू आपण. मित्रांनो, आता आपण बिर्याणी बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आता आपण तेल घेतलेलं आहे.
आणि तेलामध्ये आपल्याला जिरी शिजवून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता आपण अख्खा गरम मसाला टाकणार आहोत. आपण थोडासा तेजपत्ता सुद्धा टाकलेला आहे आणि तो सुद्धा थोडा तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. मित्रांनो, आता गरम मसाला शिजून झालेला आहे आणि आता आपण कांदा टाकणार आहोत. ये यार आता तांबडू आणला तर आहे
वो आ रहा है रे बीच में.
मित्रांनो, आता हलकासा कांदा शिजवून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण टमाटर टाकणार आहोत. जरा वरती. आणि आता टमाटर सुद्धा आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण झाकण देऊ. कांदा टमाटर एकदम चांगलं शिजल्यानंतर पुढच्या आपण प्रोसेस करणार आहोत. मित्रांनो, आता कांदा आणि टमाटर चांगलं शिजून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण आलं लसूण मिरचीचं पेस्ट टाकणार आहोत. मॅरिनेशन केलेली कोळंबी आता आपण बिर्याणीमध्ये टाकणार आहोत.
मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकणार आहोत. लाल मसाला, मिरची पावडर टाकला आहे, त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे, जिरा पावडर आणि सुहाना बिर्याणी मसाला. तर हा मसाला आपण घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले टाकल्याच्या नंतर बिर्याणीचा एक नंबर सुगंध येत आहे. आता आपण मित्रांनो चवीनुसार मीठ घालणार आहोत. मित्रांनो, आता आपली बिर्याणीचे सर्व सामग्री आहे ना ती चांगली शिजून झालेली आहे. कांदा लसूण पण एकदम शिजलेला आहे. आणि आता आपण कोळंबी बघणार आहोत. कोळंबीचे सोडे पण चांगले शिजून झालेले आहेत. बिर्याणी आपण दोन लेअरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडीशी मसाला आहे ना तो काढायचा आहे. ही खालची लेअर आणि आता आपण बिर्याणीचे चावल टाकणार आहोत. मित्रांनो बघा, आपले बिर्याणीचे चावल दोन रंग आपण बनवले आहेत, हिरवा आणि नारंगी खाण्याचा रंग. आता बिर्याणी आपण भरवून घेऊ दोन लेअरमध्ये.
हा.
तीन लेअरचा मसाला टाकणार आहोत. दोन्ही.
मित्रांनो, आता बिर्याणी आपली भरून झालेली आहे आणि आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर बाफलेल्या कौटाचा खीस आपण बनवला आहे तो सुद्धा आपण टाकणार आहोत. जाईल. मित्रांनो, आता आपली बिर्याणी बनवून झालेली आहे आणि मस्त गरम गरम प्लेटमध्ये मी वाढून घेतलेली आहे. अशी कोळंबीची बिर्याणी, मस्त कोळंबी आहेत, बोटीमधल्या एकदम ताज्या कोळंबी आणल्या होत्या आणि त्याची बिर्याणी बनवली आहे. आणि टेरेसवरती मस्त एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आज आपण ही बिर्याणी खायला बसलो आहोत. आता समुद्राच्या गारगार थंड वारा सुटलेला आहे आणि आमच्या इथे गरमीच्या दिवसामध्ये पण एकदम थंड वातावरण असते. आता टेरेसवरती मस्त बसलोय आणि समुद्राची भरती पण सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे जास्त वारा सुटलेला आहे. समुद्राच्या भरतीच्या वेळी वारा जरा जास्त येतो. तर मित्रांनो, आता मी बिर्याणी खाऊन बघतोय आजची आपली कोळंबीची बिर्याणी कशी झाली आहे. मस्त झाली, छान लागते. आणि ही कोळंबी पण चांगली शिजलेली आहे. आजची बिर्याणी खूप छान झालेली आहे, एक नंबर. ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे.
मित्रांनो, तुम्हाला आजची कोळंबीची बिर्याणी कशी वाटली, आजची कोळंबी साफ करण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.